राष्ट्रवादी काँग्रेसची वाटाघाट झाल्यानंतर तिथे आता कोणत्या पवारांची पावर बघायला मिळणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून आहे. दोन हजार नऊ पासून सुप्रिया सुळे या तीनदा बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडून आल्या आहेत आणि आता आपल्या चौथ्या विजयाची मोळी बांधायला त्यांनी सुरुवात केली आहे. तसं बघायला गेलं तर एवढं सगळं झाल्यानंतरही शरद पवार यांचा बारामतीत दबदबा कायम असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे कितीही अडचणी आल्या तरी सुप्रिया सुळे यांचा या मतदारसंघातील विजय पक्का समजला जात होता. मात्र आताच्या परिस्थितीनुसार बघायला गेलं तर सुप्रिया सुळे यांच्यासाठी बारामतीत सर करणं आता खूप अवघड असल्याचं समजतंय. आता असं का, तर आतापर्यंत एक हाती वर्चस्व असणाऱ्या बारामतीत काका पुतण्याच्या संघर्षाची प्रतिष्ठेची लढाई सध्या इथे सुरू आहे. परंतु याही लढाईत शरद पवार यांना सहानुभूती जास्त असल्याचं वातावरण बारामतीत आहे. मात्र फक्त सहानुभूतीवर निवडणूक जिंकली जात नाही तर तिथल्या मतदारसंघावर पकड हवी हे जास्त महत्त्वाचं ठरतं. त्यातच आता शरद पवार यांच्यापासून फारकत घेत महायुतीत दाखल झालेल्या अजित पवार यांच्याकडे पक्ष आणि चिन्ह गेले आहे. त्यानंतर आता आगामी लोकसभा निवडणुकीत खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार लढणार असल्याचं निश्चित झालंय. म्हणूनच बारामतीच्या या निवडणुकीत शरद पवार व अजित पवार यांचाच राजकीय कस कसा लागणार आहे, पवार विरुद्ध पवार लोकसभेच्या आखाड्यात कोणाची हवा आहे यावर आपण आज सविस्तर भाष्य करूयात. चला तर मग आज लोकसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर बारामती लोकसभा मतदारसंघाचं काय हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी देवश्री आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, बारामतीत खेळ रंगणार आहे तो राजकीय ताकदीवरून. ज्यावेळेस अजित पवार हे शरद पवारांसोबत होते त्यावेळेस अजित पवारांचा बारामती जिल्ह्यातील वावर आणि तिथली संघटना बांधणी यामुळे शरद पवारांचे प्रतिनिधी म्हणून त्यांचा दांडगा जनसंपर्क तयार झाला आणि याचाच फायदा सध्या अजित पवारांना होताना दिसत आहे. बारामती शहर व तालुक्यात अजित पवार यांचा एक हाती अंमल आहे. गत निवडणुकीत बारामतीच्या जोरावरच सुळे विजयी झाल्या होत्या, म्हणूनच ही ताकद विभागल्यामुळे यंदा त्यांना इथं मोठी मेहनत घ्यावी लागेल. तर यांचा पूर्ण फायदा या सुनेत्रा पवारांना होण्याची शक्यता आहे. बारामतीमध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यातल्या त्यात इंदापूर हा तिथला महत्त्वाचा मतदारसंघ मानला जातो. याच इंदापूरमध्ये राष्ट्रवादीचे दत्तात्रय भरणे आमदार आहेत आणि ते अजित पवार गटात असून ते अजित पवार यांचे निकटवर्तीय आहेत. सोबतच आता इथे भाजपचे नेते हर्षवर्धन जाधव यांची देखील साथ अजित पवारांना मिळाली आहे. त्यामुळे दोन बडे नेते सुनेत्रा पवारांचा प्रचार करणार म्हटल्यावर सुनेत्रा पवारांना इंदापूरमध्ये फारशी अडचण येणार नाही.
सोबतच दौंड विधानसभा मतदारसंघात भाजपाचे राहुल कुल आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत सुप्रिया सुळे यांना त्यांच्या पत्नी कांचन कुल यांनी आव्हान दिले होते, मात्र त्या पराभूत झाल्या. या पराभवाची सल कुठेतरी राहुल कुल यांच्या मनात आहेच. शिवाय पवारांच्याच निमित्ताने का होईना भाजपला बारामतीमध्ये शरद पवारांविरुद्ध नेतृत्व बजावण्याची संधी मिळाली आहे. मग ही संधी भाजप कशी सोडणार, हेही तितकंच खरं आहे. किंबहुना इथली राष्ट्रवादीची सोबतही बऱ्यापैकी अजित पवारांसाठी पूरक आहे. तेथील राष्ट्रवादीचे पहिल्या फळीतील नेते रमेश थोरात व अन्य मंडळी अजित पवार यांच्या जवळची आहे. त्यामुळे दौंडमध्ये महायुतीचं पारडं नक्कीच वरचं ठरणार आहे. आणि महाविकास आघाडी बाबतीत बोलायचं झालं तर शरद पवार सोडले तर महाविकास आघाडीची कुठलीही ताकद इथे नाही. म्हणून आता इथली मतं सुप्रिया सुळेंच्या खात्यात कशी टाकायची हा मोठा पेच सध्या शरदचंद्र पवार गटात निर्माण झाला आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाचा इतिहास बघितला तर मागील तीन निवडणुकांचं गणित आपल्याला लक्षात घ्यावं लागतं. शरद पवार बारामती लोकसभा मतदारसंघातून यापूर्वी अनेकदा विजयी झाले आहेत, परंतु दोन हजार नऊ मध्ये शरद पवार यांनी सुप्रिया सुळे यांच्यासाठी बारामती लोकसभा मतदारसंघ सोडला. सुप्रिया सुळेंच्या पहिल्या लढतीत बारामतीमध्ये सुळे यांचा विजयाचं अंतर भाजपा उमेदवार कांता नलावडे यांच्या विरुद्ध तीन लाख छत्तीस हजार आठशे एकतीस इतकं प्रचंड होतं. यानंतर दोन हजार चौदा मध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांनी सुळे यांना आव्हान दिल्यानं सुप्रिया सुळेंच्या विजयात एकोणसत्तर हजार सातशे एकोणावीस इतका फरक झाला. धनगर समाजाचे प्रमुख नेते असलेले जानकर आता महायुती आघाडीला पाठिंबा देत आहेत, परंतु दोन हजार एकोणावीसच्या लोकसभेत त्यांच्यासमोर महादेव जानकरांसारखा तेवढा ताकदीचा उमेदवार नव्हता. म्हणूनच बावन्न पॉईंट त्रेसष्ट टक्के मतांसह सुळे यांची मतं सहा लाख शहाऐंशी हजार सातशे चौदा पर्यंत वाढली आणि त्यांनी एक पॉईंट पंचावन्न लाख मतांच्या फरकानं विजय मिळवला. मात्र ही लोकसभा सुप्रिया सुळेंसाठी सोपी नव्हती, कारण सुप्रिया सुळे यांच्यासाठी ही पहिलीच लोकसभा निवडणूक असणार आहे, ज्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट आणि अजित पवार गटाच्या निष्ठावंतांमध्ये विभागला जाणार आहे. खरं तर बारामती विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार अजित पवारांनीच गेल्या निवडणुकीत सुळे यांच्या विजयात मोलाचा वाटा उचलला आणि पवारांच्या मतपेढीवर कोणताही परिणाम होणार नाही याची काळजी घेतली होती. त्यामुळे दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत सुप्रिया सुळे या बारामती मतदारसंघात राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणून विजय मिळवून तिसऱ्यांदा खासदार होऊ शकल्या. आता फक्त वंचित बहुजन आघाडीने बारामतीत सुप्रिया सुळे यांना पाठिंबा देणार असल्याचं घोषित केलं आहे.
प्रकाश आंबेडकरांनी तसे आदेशही आपल्या कार्यकर्त्यांना दिले आहेत. त्यामुळे या सगळ्यांमध्ये वंचितचा पाठिंबा ही एक गोष्ट शरद पवार गटासाठी दिलासादायक ठरली आहे. यानंतर फक्त अजित पवारांच्या कुटुंबाचा विचार केला तर त्यांच्या कुटुंबातील लोकसभा लढवणाऱ्या सुनेत्रा या बहुधा दुसऱ्या सदस्य आहेत. दोन हजार एकोणावीस मध्ये अजित पवारांचा मुलगा पार्थनं पुणे जिल्ह्यातील मावळ मतदारसंघातून निवडणूक लढवली होती, परंतु शिवसेनेच्या श्रीरंग बारणे यांच्याकडून ते पराभूत झाले होते. अजित पवार यांच्या पत्नी म्हणून सुनेत्रा पवारांची ओळख आहेच, मात्र या उपरही त्या मराठवाड्यातील मोठ्या राजकीय घराण्यातील आहेत. माजी मंत्री पद्मसिंह पाटील यांच्या त्या बहीण आहेत. आधी ते काँग्रेससोबत होते, परंतु एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये शरद पवारांनी राष्ट्रवादीची स्थापना केली तेव्हा पाटील यांनी शरद पवारांना सोबत केली. त्यामुळे सुनेत्रा पवार यांना देखील एक राजकीय वारसा आहे, त्यांचं बऱ्यापैकी प्रस्थ देखील आहे. त्यामुळे सुप्रिया सुळे यांना सुनेत्रा पवार कडवी टक्कर देऊ शकतात. जरी सुप्रिया सुळे यांना या मोक्याच्या क्षणी संपूर्ण पवार कुटुंबाची साथ लाभली असली तरी अजित पवारांचा जनसंपर्क त्यांच्यासाठी धोकादायक आहे एवढं मात्र निश्चित. या सगळ्यांमध्ये एक महत्त्वाचा पाठिंबा सुप्रिया सुळेंना मिळाला तो म्हणजे वंचित बहुजन आघाडीचा. वंचितनं इथे सुप्रिया सुळेंसाठी उमेदवार दिला नाही, किंबहुना त्यांना पूर्ण मदत करण्याच्या सूचना देखील प्रकाश आंबेडकरांनी कार्यकर्त्यांना दिल्या आहेत. राजकारणाच्या या आखाड्यात पहिल्यांदाच पवार विरुद्ध पवार सामना आपल्याला बघायला मिळणार आहे, कारण बारामतीची लढत सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी होत असली तरी शरद पवार व अजित पवार यांचे राजकीय भवितव्य ठरणारी ही निवडणूक आहे. त्यामुळं दोघंही आता कोणते डाव टाकतात याकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलंय. यात तुमचं मत महत्त्वाचं, म्हणूनच बारामतीच्या लढतीवर तुमची प्रतिक्रिया नोंदवायला विसरू नका. राजकारणाच्या या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे. कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.